निपाणीतील सार्वजनिक शौचालय नादुरुस्त व अस्वच्छतेमुळे नागरिकांचे आरोग्य धोक्यात. निपाणीतील भरपूर ठिकाणी सार्वजनिक शौचालय आहेत, पण ते सर्व नावालाच. भाट गल्ली, नागोबा गल्ली, महात गल्ली, न्हावी गल्ली, शिंदेनगर, संभाजीनगर, जत्रवेस या सर्व ठिकाणी शौचालयाकडे आरोग्य अधिकाऱ्यांचे दुर्लक्षमुळे सगळीकडे टाकीमध्ये पाणी नाही व त्याच्या बाजूला असलेले झाडे झुडपे आहेत. रात्रीच्या वेळी किडे सापांच्या भीतीने नागरिक शौचालयाकडे न जाता रस्त्यावरती शौचालयाला बसावे लागत आहे. स्वच्छ भारत अभियान दिवशी तेवढेच स्वच्छतेकडे लक्ष दिले जातो, त्यानंतर याकडे अधिकारी कर्मचाऱ्यांचे दुर्लक्ष करतात व स्वच्छ भारत अभियान हे नुसतं नावालाच आहे काय, असे नागरिकाकडून बोलले जात आहे. कित्येक वेळा सांगूनसुद्धा अधिकारी दुर्लक्ष का करीत आहेत? लवकरात लवकर सर्व शौचालय पाहणी करून, रिपेरी करून नागरिकांना स्वच्छतेसाठी व आरोग्याची काळजी घ्यावी, अशी नागरिकांकडून बोलली जात आहे. तसेच निपाणीतील लाईट, गटार, रस्ता व शौचालयाबद्दल तक्रार J4 human rights अधिकाऱ्यांच्याकडून सुद्धा तक्रार केली जात आहे. शिवा न्यूजसाठी Shivanand vasedar. चॅनलला लाईक करा व बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. नवीन नवीन बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क 9731979476 या नंबरवरती संपर्क करा. तसेच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन क्लिक करा.